शेतकरी बंधूंनो, Krushi king या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सरकार लाडक्या बहिणीला आता संक्रांतीचं गिफ्ट देणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना महिना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिलेला होता आणि आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी असे 2 हप्ते देणार ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळतेय. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये एकदम जमा होणार ही माहिती मिळाली आहे. 2.75 कोटींचा अर्ज फेर पडताळणीचा निर्णय देखील आता लांबणीवर पडणार आहे अशी माहिती देखील मिळतेय. त्यानंतर बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून संक्रांतीची सविस्तर माहिती कधी मिळणार. प्रत्येकी 3000 रुपये डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता देखील संक्रांती आधी मिळणार आहे. 2.75 कोटींचा अर्जाचा फेर पडताळणीचा निर्णय देखील आता लांबणीवर पडलाय अशी माहिती देखील मिळतेय. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे.